नमस्कार, मी राजकीय विश्लेषक Gorakh Taware. सातारा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीच्या अनुषंगाने आपण सातारा लोकसभा मतदारसंघात घडणाऱ्या राजकीय घडामोडींच्या बाबत विश्लेषण करतो आहोत किंवा ज्या काही राजकीय घटना घडतात त्यांचा मागोवा घेऊन ते जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत. कारण महायुती आणि महाविकास आघाडी या दोन उमेदवारांमध्ये सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये लढाई होणार हे आता निश्चित झाले आहे. हे होत असताना कराड दक्षिण विधानसभा मतदारसंघ आणि कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये असणाऱ्या आमदार आणि राजकीय व्यक्तींचं अत्यंत महत्त्वाची भूमिका यामध्ये असणार आहे. ते या अर्थाने की उत्तर विधानसभा मतदारसंघाचा विचार करायला गेला तर गेले 25 वर्षाहून अधिक काळ आमदार बाळासाहेब पाटील या ठिकाणी राष्ट्रवादीच्या वतीने प्रतिनिधित्व करीत आहे. हे प्रतिनिधित्व करीत असताना आमदार बाळासाहेब पाटील यांनी मंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये आणि पालकमंत्री असताना उत्तर विधानसभा मतदारसंघाबरोबर सातारा जिल्ह्याला न्याय देण्याची सकारात्मक भूमिका घेतली. या भूमिकेला राष्ट्रवादीच्या तत्कालीन परिस्थितीमध्ये सर्व कार्यकर्ते, आमदार, नेत्यांनी सहकार्य व मदत केलेली आहे. दरम्यान राष्ट्रवादीचा गट मध्यंतरी फुटल्यानंतर शरद पवारांच्या बरोबर पहिल्यांदा एकनिष्ठ राहणारे आणि आपली भूमिका स्पष्ट करणारे उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील आहेत. बाळासाहेब पाटील यांच्या कार्याचा आणि कामाचा जर आढावा घ्यायचा म्हटला तर त्याबाबत दीर्घकाळ बोलावे लागेल, दीर्घकाळ अनेक गोष्टी सांगाव्या लागतील. मात्र या ठिकाणी आपण संक्षिप्तपणे केवळ लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने चर्चा करत आहोत. दुसऱ्या बाजूला दक्षिण विधानसभा मतदारसंघामध्ये विद्यमान आमदार काँग्रेसचे आहेत prithvirajchauhan. ते केंद्रीय मंत्री होते, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते आणि सध्या प्रतिनिधित्व दक्षिण मतदारसंघाचे करत आहेत. त्याचबरोबर दक्षिणमध्ये भारतीय जनता पार्टीचे डॉक्टर अतुल भोसले हे सातारा लोकसभेचे समन्वयक म्हणून किंवा सातारा लोकसभेचे प्रभारी म्हणून भारतीय जनता पार्टीने त्यांच्यावर जबाबदारी दिलेली आहे. गेल्या अनेक महिन्यामध्ये अतुल भोसले यांनी सातारा जिल्ह्यातील सर्व मतदारसंघ पिंजून काढला आहे. सर्व मतदारसंघामध्ये अनेक सभा झालेल्या आहेत, पदयात्रा झालेल्या आहेत, गाठीभेटी झालेल्या आहेत. त्याचबरोबर जे काही भारतीय जनता पार्टीचे कार्यक्रम असतील, भारतीय जनता पार्टीचा विचार असेल किंवा भारतीय जनता पार्टीला जे लोकसभा मतदारसंघात करणे अपेक्षित होते ते अतुल भोसले यांनी इमाने इतबारे केलेले आहे. याचा विचार करत असताना दक्षिण आणि उत्तरचा आपण यासाठी विचार करत आहोत कारण सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये कराड तालुक्याचा अनन्यसाधारण आणि महत्वाचा वाटा आहे. तर या ठिकाणी असणारे मतदार यांच्याच पाठबळावर आतापर्यंत सातारचा खासदार झालेला आहे असे म्हटले तर ते अतिशयोक्ती होणार नाही. कारण केवळ आम्ही कराड भागातून विश्लेषण करतो म्हणून इतर तालुक्यांचा उपमर्द करण्याचा बिलकुल दृष्टिकोन नाही. कारण जे काही मताधिक्य द्यावं लागतं, सकारात्मक विचार करावा लागतो, त्याबद्दल या ठिकाणचा मतदार जागृत आहे. कारण परिवर्तनाच्या वेळेला तो लाटेबरोबर जातो. एखाद्या विचाराच्या बरोबर ठामपणे राहत असेल तर इथला मतदार आपल्या विचारापासून तीळ मात्र हलत नाही. अशी एकंदरीत परिस्थिती असल्यामुळे कराड उत्तरचे आमदार बाळासाहेब पाटील हे जर का शरद पवारांनी राष्ट्रवादीचा उमेदवार दिला तर तो निवडून आणण्यासाठी कसोशीने प्रयत्न करतील, यात तीळ मात्र शंका नाही. कारण बाळासाहेब पाटील हे नेहमीच पक्षाशी, शरद पवारांशी एकनिष्ठ राहणारे व्यक्ती म्हणून त्यांच्याकडे पाहिले जात आहे. दुसऱ्या बाजूला दक्षिणमधील prithvirajchauhan हे महाविकास आघाडीचे एक महत्वाचे नेते आहेत, तेही त्यांच्यावर जे काही जबाबदारी देतील ते प्रामाणिकपणे पार पडतील. आणि महत्वाचं म्हणजे सातारा लोकसभा मतदारसंघाचे भाजपचे AtulBhosale हे भाजपचा उमेदवार निवडून आणण्यासाठी जे जे करावे लागेल ते कसोशीने आणि प्रामाणिक करतील, असे सध्या तरी हे सगळे चित्र आपणा समोर आहे.